बंधू आणि भगिनींनो, तुमच्या घरामध्ये सातत्यानं कोणीतरी आजारी पडतंय का? विनाकारण घरामध्ये भांडणं होत आहेत का? किंवा भांडण सदृश्य परिस्थिती निर्माण होते का? तुमच्या हातात आलेला पैसा टिकत नाही का? किंवा तुम्हाला कामाधंद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागतो का? तुमच्या घरातील व्यक्तींचं लग्न जुळण्यास अडथळा येतोय का? मुलं होण्यास बाधा येते का? घरामध्ये कुणाचे तरी अपघात होत आहेत का? तर मग तुम्हाला पितृदोष आहे. अहं, हे मी नाही सांगत, हे सांगतात ब्राह्मण ज्योतिषी. पितृपक्ष नावाच्या थोतांडावर संत कबीरांचा तर्कशुद्ध हल्ला हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर मला माझ्या मित्राचा फोन आला. मला त्याने घरातील सगळ्या अडचणी सांगितल्यानंतर त्याच्या अडचणीचं सजेशन म्हणून त्याला आजूबाजूच्या नागरिकांनी ब्राह्मणाकडे जायला सांगितलं आणि तो ब्राह्मणाकडे गेलाही आणि ब्राह्मणाने नेहमीप्रमाणे कारण सांगितलं, पितृदोष. आता हाच माझा मित्र एखाद्या भगताकडे, एखाद्या मुल्ला पादरीकडे जर गेला असता तर त्यांनी सांगितलं असतं, तुमचा एखादा नवस अपूर्ण आहे किंवा देवाच्या बाबतीत तुमच्याकडून चुकी घडलेली आहे, नाहीच काही तर कोणीतरी तुमच्यावर करणी केलेली आहे. पण माझ्या मित्राला ब्राह्मणाने पितृदोष हे कारण सांगितलं होतं. आता पितृदोष म्हणजे नेमकी काय? तर एखाद्या व्यक्तीचं निधन होत असताना त्याची एखादी इच्छा अपुरी राहणं किंवा कुणामध्ये तरी त्याचा जीव अडकून राहणं आणि म्हणूनच त्याच्या आत्म्याला मोक्षप्राप्ती न होणं, त्याचा आत्मा असंतुष्ट राहणं आणि परिणामस्वरूप त्याच्या कुटुंबियांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागणं म्हणजे पितृदोष. बांधवांनो आणि भगिनींनो, आपण ए आयच्या युगामध्ये वावरत असताना, विज्ञानानं आपलं संपूर्ण आयुष्य वेढलेलं असताना हेच विज्ञान आपल्याला वारंवार सांगतं की या जगामध्ये आत्मा नावाची कोणतीही वस्तू किंवा अवस्था अस्तित्वात नाही आणि मेलेला माणूस कुणाचंही काहीही बिघडवू शकत नाही. थोड्या वेळासाठी आपण आत्म्याचं अस्तित्व मान्य केलं तर मला सांगा, ज्या आईवडिलांनी आपल्याला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून स्वतः त्रास सहन केला, ऊन वारा पावसापासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून स्वतः ऊन वारा पावसाचा मारा सहन केला, आपण उपाशी राहू नये म्हणून स्वतः प्रसंगी उपाशी राहिले, आपल्या आजारपणाला त्यांनी स्वतःच्या आजारपणापेक्षा महत्त्वाचं स्थान दिलं, आपल्या असंख्य चुका त्यांनी पोटात घातल्या, आपल्याला छातीशी कवटाळलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सुखाची अपेक्षा ते करत होते. ते आईवडील निधन पावल्यानंतर आपल्याला त्रास का म्हणून देतील, का म्हणून आपल्याला समस्याच्या वेढ्यामध्ये टाकतील, याचा विचार आपण सगळ्यांना करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपल्या अडीअडचणीचं कारण एखादा भगत, एखादा भट ब्राह्मण, एखादा पादरी मुल्ला सांगत असतो, त्यावेळेला तो आपल्या भीतीचा फायदा घेत असतो, डर का बिझनेस करत असतो, आपल्या भीतीचा व्यवसाय तो करत असतो. मानसशास्त्रानुसार मनाचे दोन भागामध्ये विभाजन केलं जातं, एक अंतर्मन दोन बाह्यमन. अंतर्मनाची शक्ती ही नव्वद टक्के असते, म्हणजे नव्वद टक्के अंतर्मन काम करत असतं आणि बाह्यमनाची शक्ती ही दहा टक्के असते, म्हणजे दहा टक्के काम हे बाह्यमन करत असतं. आपण जर नकारात्मक विचार केला तर आपल्या आयुष्यात सगळं नकारात्मक घडवून आणण्याचं काम आपलं अंतर्मन करत असतं आणि आपण जर सकारात्मक विचार केला तर सगळं सकारात्मक घडवून आणण्याचं काम आपलं अंतर्मन करत असतं. आपल्या आजूबाजूला कितीही नकारात्मक परिस्थिती असो, त्या परिस्थितीत जर आपण सकारात्मक विचार केला तर सगळं सकारात्मक घडणार आहे. आणि आपल्या आजूबाजूला कितीही सकारात्मक वातावरण असो, आपण जर नकारात्मक विचार केला तर आपल्या आयुष्यात सगळं नकारात्मक घडून येणार आहे. आणि म्हणूनच अंतर्मनाची आणि बाह्यमनाची आपण खऱ्या अर्थाने शक्ती ओळखली पाहिजे. बुद्धांच्या भाषेत सांगायचं झालं तर बुद्ध म्हणतात, माणूस जो विचार करतो माणूस तसाच घडत असतो. मग अशा वेळी आपल्या कमकुवत निर्णय क्षमतेचं, आपल्या नकारात्मकतेचं, आपल्या चुकीच्या निर्णयाचं, आपल्या चुकीच्या नियोजनाचं, आपल्या चुकीच्या स्वभावाचं, आपल्या स्वतःवरील नसलेल्या विश्वासाचं, आपल्या चुकीच्या वेळेचं, आपल्या हलगर्जीपणाचं, आपल्या शारीरिक कमतरतेचं आपण खापर आपल्या पूर्वजांवर का फोडावं? थोडक्यात सांगायचं झालं तर मुलांवर येऊ नये कुठलंही संकट, होऊ नये त्यांना कुठली इजा म्हणून मायबापाला भीती वाटायची. मुलांवर येऊ नये कुठलंही संकट, होऊ नये त्यांना कोणती इजा म्हणून मायबापाला भीती वाटायची. आता तोच मुलगा घालतोय श्राद्ध, करतोय पिंडदान, कारण त्याला भीती वाटते आपल्या हयात नसलेल्या मायबापाची, आपल्या हयात नसलेल्या मायबापाची. या भीतीचा बिझनेस पोटभरू ज्योतिषांनी ब्राह्मणांनी करून ठेवला. श्राद्ध पक्ष पिंडदानांच्या नावाखाली स्वतःचे खिसे भरण्याचं काम त्यांनी केलं आणि आपले खिसे रिकामा करण्याचं काम केलं, आपल्याला नकारात्मकतेच्या खाईत ढकलण्याचं काम केलं. याचा विचार सुजाण नागरिकांनी करायला हवा. जय भीम, जय शिवराय, जय विज्ञान.
कबीर कहे ये जग.